संजय निमकर यांचे कुटुंब अनेक वर्षांपासून साजरा करत आहेत गणेशोत्सव. कौटुंबिक एकता आणि स्नेहभाव वृद्धिंगत करण्यासाठी गणेशोत्सव महत्त्वाचा, संजय निमकर यांचे प्रतिपादन. कुटुंबाची गणपती परंपरा कायम ठेवण्यामध्ये कुटुंबाचे 12-5 किंवा एक गाव एक गणपती सारखे उपक्रम महत्त्वाचे आहेत, जिथे अनेक वर्ष पिढ्यानपिढ्या गणपती पूजनाची रीत कुटुंबाच्या एकत्र येण्यातून जोपासली जाते. ही परंपरा कुटुंबियांना एकत्रित आणते, कौटुंबिक स्नेहभाव दृढ करते आणि एकत्र कुटुंब पद्धतीचे महत्त्व टिकवून ठेवते, असे मत वणीतील युवा उद्योजक संजय निमकर, सोमनाथ निमकर यांनी WANI NEWS EXPRESSशी बोलताना सांगितले. परंपरा जतन करण्याची उदाहरण वणीतील निमकर कुटुंब अनेक वर्षांपासून एकत्र येऊन गणपतीचा उत्सव साजरा करत आहेत. सच्चे गणेश भक्त म्हणून निमकर कुटुंबियांना सन्मानाने पाहिले जाते. त्याचबरोबर 1989मध्ये वणीतील बस स्टँड परिसरात मस्करा गणपतीची स्थापना करून या उत्सवामध्ये गणपतीची मूर्ती स्थापित करून पारंपरिक पद्धतीने पूजा केली जाते, ज्यामध्ये नृत्य, संगीत आणि नाटक, धार्मिक, आरोग्य शिबिरे यांचाही समावेश असतो. निमकर कुटुंबीय एवढ्यावरच थांबत नाहीत, तर मंगलमूर्ती ग्रुपची स्थापना करून गणरायाच्या नावाच्या बॅनरखाली विविध उपक्रम राबवते. त्यात गरबा महोत्सवाचे वणीतील प्रथम आयोजनाने स्थानिक तरुणाईने या भव्य उपक्रमाला उत्तम प्रतिसाद दिलाय व या स्तुत्य उपक्रमाचे संजय निमकर व सोमनाथ निमकर यांच्या परिसरातील जनतेने कौतुक केले. अनेक वर्षांपासून निमकर कुटुंब मातीची मूर्ती बनवून गणेशोत्सव साजरा करत आहे. कालानुरूप उत्सवात बदल होत असले तरीही या कुटुंबातील प्रत्येक सदस्याला ही परंपरा टिकवणे ही स्वतःची जबाबदारी वाटते. कौटुंबिक एकता आणि स्नेहभाव वृद्धिंगत करण्याचा गणेशोत्सव महत्त्वाचा भाग आहे, असे प्रतिपादन संजय निमकर यांनी केले. या परंपरेमागे कुटुंबाला एकत्र आणणे, त्यांचे नातेसंबंध दृढ करणे हा एक महत्त्वाचा उद्देश असल्याचेही निमकर यांनी सांगितले. याचबरोबर दूरवरून व स्थानिकांनी यांच्या बसस्टँड समोरील निवासस्थानी गणरायाचे दर्शन घेऊन पूजा अर्चना केली व मानवंदना दिली. WANI NEWS EXPRESS bureau report.